विशेष पंधरा ऑगस्टसाठी आहे. फायनल, आता बदलाच काम नाही.
चांग नाही नाही चांगला आहे.
नमस्कार मित्रांनो, हा हॅलो, कशा सर्व मजेत असणार. तर आपल्या व्हिडिओमध्ये आई आज इकडेच नमस्कार करत सर्वांना,
नमस्कार.
आणि इकडं राधिका आहे. मनाच्या आधीच केला कारण माहिती तिला म्हणणार आहे की नमस्कार करायला लावणार आहे, तर ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. तर सर्व बॅग दिसत आहे इकडं आणि साडी नेसून तयार पण झालेली आहे. कुठे जायचं आहे?
मार्केटला करंजाला.
कारंजाच्या मार्केटला जायचं आहे. आणि कशासाठी जायचं आहे?
येण्यासाठी साड्या आणायला.
विणीसाठी. जे पाहिलं असेल मागच्या व्हिडिओमध्ये की विण भेट आईची तिकडं झाली होती आणि इकडं राहिली होती त्यांची, तर म्हटलं जसं म्हटलं होतं ना विण भेट वगैरे आलेले आहे, तर त्यासाठी परत हां साड्या आणायची आहे.
साड्या. हो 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 हो. साड्या आणायच्या आहे.
आणि त्यानंतर विशेष आहे राधिकाला पण साडी घ्यायची आहे, त्यासाठी पण जायचं आहे.
हो.
आणि सोबत येणार आहे ना?
नाही, मी नाही, तुम्हीच जा दोघे.
नाही, तर आईचं म्हणणं की सोबत येणार नाही आहे कारण दोघं जण जायचं आहे. तू येणार आहे ना? येणारच आहे, साडी तुला घ्यावं लागते. तर पाला तुम्ही विण भेट वगैरे झालेले आहे. आणि तिकडं जसं साडी वगैरे राहिली होती, एक तिचं म्हणणं होतं की साडी पण घ्यायची आहे आणि त्याला पण साड्या घ्यायच्या आहे, त्यासाठी तिकडं जायचं आहे कारण त्याला शॉपिंग करायला. आणि विशेष म्हणजे बाकीचं सामान पण आहे थोडंसं, ते पण घेणार आहे. आणि आता पंधरा ऑगस्ट पण येणार आहे, त्यासाठी थोडंसं तयारी करायची आहे, त्याच्या हिशोबाने जायचं आहे. मग लवकर जायचं आहे ना.
जा मग लवकर.
तर बस आता जवळपास पाच वाजत आलेले आहे आणि आता आम्हाला जायचं आहे, एक दोन तास लागणारच आहे, कारण लेडीजची शॉपिंगमधली साड्या घेणं म्हटलं तर लवकर काही होणार नाही आहे, त्याच्या हिशोबाने निघायचं आहे. आणि तुम्हाला साड्या पण दाखवणार आहे व्हिडिओमध्ये, कुठल्या घेणार आहे कशा घेणार आहे, तर तर तुम्ही आपला व्हिडिओ कंटिन्यू बघा. आणि विशेष म्हणजे तुम्ही जर न चॅनलला नवीन असाल तर पहिले सबस्क्राईब करा आणि फेसबुकला असाल तर फॉलो करून टाका. फेसबुक I D आहे विजय वराडे व्लॉग्स. आणि आपले व्हिडिओ कंटिन्यू चालू राहणार आहे, तोपर्यंत आपल्या व्हिडिओला कंटिन्यू पाहत राहा तुम्ही. आणि आपल्या व्हिडिओमध्ये आई पण आणि राधिका असे दोघेच <laughs> रेसिपी असतात. त्यानंतर काही खरेदी वगैरे असलं आणि सण उत्सव असलं, धार्मिक असलं तर त्याबद्दल पण चांगलं चालू राहतात. तर बरेच जण कमेंट वगैरे करतात की तुमचं शॉपिंगचे व्हिडिओ दाखवत जा, तुमचे राधिकाच्या साडीचे व्हिडिओ दाखवत जा. तर थोड्या जे जसे होईल तसे आम्ही व्हिडिओ दाखवतोच तुम्हाला, तुम्ही आपला व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. चल मग निघायचं आम्हाला,
हो जा, निघा.
चल उशीर होत आहे. आणि साडीच घ्यायचं का आणखी काय घ्यायचं आहे?
साडीच घे.
साडी तर ठीक आहे.
ते भांडा आणा आपल्याला लागते.
पात्र.
पात्र तर ठीक आहे, ते पण आणू आपण. बस आणखी खूप सारे भांडे येतात जे थोडे थोडे आणायचे आहे. थोडं थोडं आणायचं, थोडं थोडं रेसिपी करायचं आणि <laughs> थोडं थोडं आपलं जे आहे रोटेशन ते चालू द्यायचं.
रेसिपी करा.
चला कंटिन्यू आपले व्हिडिओ बघत राहा, तुम्हाला असेच व्हिडिओ देत राहणार आम्ही. चल तर मित्रांनो पाहिलं असतं तुम्ही, आता आम्ही दुकानात आलेलो आहे आणि अशा साड्या वगैरे पाहणं चालू आहे सर्व. राधिका पण एक आणि बघणं चालू आहे साड्या वगैरे बऱ्याचशा आता का खूप साऱ्या पाहिल्या आता. आणि विशेष म्हणजे बिनभेटीसाठीच पाहिजे ना,
हो.
तर त्या हिशोबानेच साड्या वगैरे काढल्या आहे. आणि खूप साऱ्या चालू आहे, आता पाहणंच चालू आहे. आणखी सुधाचे जवळपास दोन साड्या वेगळ्या वाटल्या तिला, काढल्या बाजूला. आणखी कुठल्या घ्यायच्या का, दुसऱ्या पाच आहे का, ती काढल्यालाच घ्यायच्या.
नाही काढलं ना. हम्म.
इकडे चालू आहे गळ्या करून द्यायचं जे काढलेलं आहे. तर काढलेल्यापैकी हे एक आहे आणि ते ही एक आहे
नाही.
आणि ते व्हाईट कलरचे पंधरा ऑगस्टसाठी विशेष पंधरा ऑगस्टसाठी आहे.
पंधरा.
आणि तुम्ही पाहिलं असेल याच्या आधी पण बरेच या दुकानातून जे आहे खरेदी केलेलं आहे खूप साऱ्या. लग्नाचा बस्ता पुरा इथूनच पडलेला आहे होता तो. आणि बरंचसं राहिलेलं आणखी घ्यायचं. तर पाहिलं असेल तुम्ही सर्व तिथून दाखवल्या साऱ्या, तशा खूप साऱ्या दाखवल्या. आणि विशेष म्हणजे पाहिलं असेल जसे जसे आपण पहिल्या साड्या होत्या ते वेगळ्या पाहिल्या होत्या ना ह्याच्या आधी, आणि हे साड्या थोडंसं वेगळं आहे,
हम्म. क्वालिटी.
क्वालिटीमध्ये फरक आहे. तरी काढलेल्या राधिकाना त्यापैकी आता घ्यायच्या साड्या निघायच्या जस्ट बाहेर. चला भेटू आपण घरी तोपर्यंत बाय. पुढचा शूट दाखवतोच तुम्हाला थोड्या वेळात. तर ह्याच्यात येऊन पाहिलं असेल तुम्ही हे दुकान, कारण खूप वेळ आलेला आपण इथं शूट पण काढलेला आहे, बराचसा शूट वगैरे होता. आणि सेट गेलेला आहे थोडंसं बाहेर दुकानावर, बिल वगैरे काढतील त्यानंतर थोडंसं स्पेशल शोकेससाठी ठेवलेलं आहे साड्या वगैरे. आणि ड्रेस वगैरे तर पाहिलं असेल तुम्ही, ड्रेसचं पण वेगळं होतं वरती मागच्या पण आलो तेव्हा, आणि पंधरा ऑगस्टसाठी वेगळं काढलं होतं. तर ते काय डबल डबल म्हणसाल तुम्ही, तेच ते काय दाखवतो.
कशामध्ये नाही.
थोडंसं राहिलं होतं म्हणून डबल कॅमेरा चालू केलेला आहे.
तर मित्रांनो पाहिलं असं थोड्या वेळाधीच आपण दुकानात नाही होतो आणि तिथला शूट घेतलेला आहे आणि चांगल्या प्रकारच्या राधिकानं साड्या काढलेल्या होत्या, म्हणजे अशा प्रकारच्या. आणि बघा इकडं म्हणतात ना, साड्या सुजनीनं काढल्याच्या नंतर सासू पूर्ण पारखूनच पाहतात, त्याच्या हिशोबानं पहा. आई आल्याबरोबर जसं पाहिलं तर बघू ते कसे आणल्या, तर कितीला आणल्या, काय आणलं, सर्व पाहणं चालू आईचं. आणि हां विशेष म्हणजे कसं आईनंच जेव्हा पाहत त्याच्यानंतर वगैरे पुढे देता येते इन्व्हेटमध्ये, तर त्याच्या हिशोबानंच पाहिलं आईनं चेक केलेलं आहे कशा प्रकारच्या साड्या आहेत तर.
चांगलं आहेत ना.
आणि तुम्ही पाहसाल व्हिडिओमध्ये तर हे दोन्ही कलर सेम सेम का घेतले, म्हणजे सारख्या कलरचे.
सारख्या दोघी जण आहेत ना ते. दोघी आहेत, एक काकू एक आई.
पहिलेच सांगितलं होतं की जवळपास सारख्याच क्वालिटीच्या आणि सारख्या कलरचे आणशील. तर विशेष म्हणजे का असते, दोघी जणी जेव्हा सोबत येतात त्यातने भेदभाव होऊ नये की बा लहानीले असं मोठीला असं, आणि त्याच्या हिशोबानंच अशा प्रकारच्या साड्या घेतलेल्या आहे ना.
हम्म.
आणि तुम्ही पाहिलं असेल की आधी पण जेव्हा आई काकू मोठे आई असले जेव्हा सोबत आल्या होत्या तेव्हा एकाच क्वालिटीच्या आणि जवळपास सारख्याच साड्या त्यांनी सून आल्या होत्या. तर जेव्हा इन बहीण भेट जेव्हा असते ना तर तेव्हा जवळपास सेम क्वालिटी आणि सेम कलरच्या जवळपास साड्या घेतात, म्हणजे एकामेकाला कोणाला हलका नाही कोणाला भारी नाही अशा हिशोबानं. आणि विशेष म्हणजे राधिकांना पंधरा ऑगस्टची तयारी चालू आहे, तिची साडी वगैरे खरेदी केलेली आहे आणि मला पण चांगला व्हाईट शर्ट वगैरे आहे त्याच्या हिशोबानं. आणि राख्या बघू दे एक वेळेस रक्षाबंधनसाठी, तुम्हाला तिरंगा पण दिसत आहे त्यातनी, झेंडे पण आणलेले सोबत. हां, तर अशा प्रकारच्या रक्षाबंधनासाठी ज्या राख्या ते पण आणलेल्या आहे. आता ॲक्च्युअली व्हिडिओमध्ये दाखवायचं नव्हतं, पण इकडेच जे खरेदी केलं तर थोडंसं दाखवा म्हटलं तुम्हाला, त्याच्या हिशोबाने घेतलेलं आहे. आणि थोडंसं तर त्यामध्ये आणखी तर हे विशेष म्हणजे एक असतं देवराखी. आता तू म्हणसाल की देवराखी का दाखवतं, तर मित्रांनो जेवढं या राखीचा मान आहे
या राखीचा मान आहे.
त्याच्यापेक्षा जास्त.
तर या राखीचा पण तेवढाच मान असतो. कारण देवराखी बरेच जण म्हणतात की बा हे साधी राखी आहे, याचा काही असं वाटत नाही की फुकट देतात, की दुकानवाले म्हणतात हे घ्या आमच्याकडून पण घेऊन जा, पण याचं महत्त्व वेगळंच असते.
देवा
देवराखी म्हणजे
देवाचे
हां चांगल्या प्रकारचं आहे आणि जेवढं याला महत्त्व आहे त्याच्यापेक्षा पण काही जण याला जास्त महत्त्व देतात देवराखीमध्ये. आणि विशेष म्हणजे आता रक्षाबंधन आलेलं आहे, त्याच्यासाठी पण चांगलं थोडंसं खरेदी वगैरे चालू आहे आणि पंधरा ऑगस्ट पण आहे. तर आपले व्हिडिओ कंटिन्यू चालू राहणार आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये काही वेगळं वाटत असेल तर नक्की कमेंट करा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब सबस्क्राईब करा आणि फेसबुकला असेल तर फॉलो करा. आणि आपले व्हिडिओ कंटिन्यू चालू राहणार आहे. काय झालं का लगे गुत्ता झाला का?
नाही, काढून पाहिल्या किती आहेत तर दहा लाख आहे.
दहा लाख असतात ते आणि देव लाखे म्हणतात त्याला. साड्या आवडल्या ना मग?
हो.
फायनल, आता बदलाच काम नाही.
चांगलं नाही नाही चांगलं आहेत ना.
तर अशा प्रकारे साड्या वगैरे घेतल्या
झालं का?
आहे आणि तिरंगे पण आणलेले आहे साधे.
पंधरा ऑगस्ट आलेला असल्यामुळे.